एकता नगर विठ्ठल मंदिरात खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते सभामंडप कामाचा शुभारंभ. याबाबत अधिकृत अशी की 27 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता एकतानगर बिलाडी रोड, देवपूर, धुळे येथील एकतानगर येथील श्री रुक्माई मंदिर या ठिकाणी कामाचे सूचक तथा उपमहानगर प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिनेश अण्णा पाटील यांच्या अथक प्रयत्नातून पाठपुराव्याने या ठिकाणी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी यांच्या विशेष प्रयत्नातून 10 लक्ष रुपये मंडप कामासाठी मंजूर करून देण्यात आले. त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते करण्यात आला. तर प्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला विठ्ठल रुक्माई आरती करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. यावेळेस खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, डॉक्टर दिनेश बच्छाव, अतुल भाऊ सोनवणे, प्रमोद सिसोदे, दिनेश अण्णा पाटील, नानूभाऊ परदेशी, ॲडव्होकेट सुधीर जाधव, रवींद्र चौधरी, सुनील शिंदे, डॉक्टर रिपीट प्राध्यापक विलास पाटील सर आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी या सभा मंडपाचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळेस स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये सभामंडपाच्या भूमिपूजनाप्रसंगी उपस्थित असलेले आपले धुळे जिल्हा शिवसेना अध्यक्ष अतुलभाऊ सोनवणे साहेब, सन्माननीय आजच्या आपल्या सभामंडप मागणी ज्यांनी केली ते सन्माननीय दिनेश अण्णा पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले प्रमोदजी सिसोदे साहेब, सन्माननीय विलाजी पाटील साहेब, सन्माननीय आपले कार्याध्यक्ष सुधीरजी जाधव साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर बच्छाव, त्याचप्रमाणे नानूभाऊ परदेशी, रवींद्र चौधरी, सुनील शिंदे साहेब इंजिनियर, त्याचप्रमाणे उपस्थित आपल्या एकता नगर परिसरातील सर्व बंधू भगिनी आणि युवक मंडळी. आणि निवडून आल्यानंतर आपल्या एकता नगरमध्ये पहिल्यांदाच यायचा योग या ठिकाणी आलेला आहे. मला कल्पना आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी मला अतिशय चांगल्या पद्धतीने आशीर्वाद दिले, मतदान केलं आणि त्यामुळे या ठिकाणी खासदार म्हणून मी निवडून आले आणि दिनेश अण्णा पाटील आणि अतुल भाऊ सोनवणे यांनी या ठिकाणी सभामंडपाची मागणी केली. अतिशय आनंदाने आपण या ठिकाणी सभामंडप मंजूर करत असताना मला आनंद होतो आहे, कारण विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे आणि आपण सर्व आजूबाजूचे सर्व नागरिक या ठिकाणी आध्यात्मिक कार्यक्रम असतील, सप्ताह असेल आणि युवकांना त्याचप्रमाणे आबालवृद्धांवरती चांगले संस्कार होण्यासाठी आपण या ठिकाणी येतात, धार्मिक कार्यक्रम करतात आणि त्यामुळे निश्चितपणे आपली जी संस्कृती आहे ती वाढण्यास निश्चितपणे मदत होते आणि हे संस्कार जे आहेत हेच खरे महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून खासदार निधीतून 10 लाख रुपये आपण या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. लवकरच हे काम आता सुरू होईल. मला येतानाच दिनेश अण्णांनी सांगितलं की या ठिकाणी थोडं मोठं आपल्याला सभामंडप करता आलं तर चांगलं होईल, कारण छोटे मोठे कार्यक्रम असतील, लग्न असतील, ते दुसरी जागा या ठिकाणी नाही आहे. तर मी शिंदे साहेब असतील, काटे साहेब असतील, त्यांना सांगेन की आपण कॉन्ट्रॅक्टरकडून चांगल्या प्रतीचं काम या ठिकाणी करून घ्या, कारण धार्मिक कार्य आहे आणि सभामंडप म्हटल्यानंतर जर सभामंडप बांधलं तर मोठं होईल, सामाजिक समाज मंदिर बांधलं तर छोटं होईल. म्हणून आपण सभामंडप या ठिकाणी केलं तर जास्त चांगलं राहील असं मला वाटतं. नवरात्र उत्सव सुरू आहे आणि त्या निमित्ताने आरती देखील या ठिकाणी आपण केलेली आहे. सर्वांना नवरात्र उत्सवाच्या मी हार्दिक शुभेच्छा देते आणि लवकरच या सभामंडपाच्या उद्घाटनाला सुद्धा आपण लवकर जमू असं मी या ठिकाणी सांगते. धन्यवाद. जय.